आज दिवस आहे नववा, रंग गुलाबी, नवीन दिवस नवीन रेसिपी. हा, आणि आज आपण उपवासामध्ये पण चीट डे करतोय बरं का. चला तर मग पुढे बघूयात आपण आज काय करणार आहोत ते. इथे मी 5-6 छोटे छोटे रताळे जे आहेत ते उकडून घेतलेले आहेत, उकडून साल काढलेली आहे. आता आपण हे बारीक करून घेऊयात. आपण हे हाताने मऊ करू शकतो किंवा असं किसून पण घेऊ शकतो, जेणेकरून गुठळ्या राहणार नाहीत. रताळं बारीक करून घेतलेले आहे मऊ. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत हे उपवासाचं भाजणीचं पीठ. तर साधारण 1 वाटी इथं पीठ मी घालणार आहे. याऐवजी दुसरे पीठ घातले तरीही चालतील उपवासाचे. जिरे भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे. लाल तिखट, याऐवजी आपण हिरवी मिरची बारीक करून घातली तरीही चालेल. सात मीठ. आता आपण हे सुरुवातीला असंच मिक्स करून घ्यायचंय, पाणी न घालता. थोडंसं एक 2 ते 3 चमचेच पाणी घालायचंय, खूप जास्त नाही घालायचंय. आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं. छान असा गोळा होतोय की नाही. तर आता आपण जेवढा आकाराचा गोळा करणार आहे त्या आकाराचं आपण पीठ घेऊयात आधी. त्यानंतर त्याचं थोडंसं पसरून घ्यायचं, जेणेकरून आपण त्यामध्ये चीज भरून घेऊ शकतो. तर असं चीज भरून घ्यायचं बॉलच्या मध्ये. तुम्हाला आवडेल तसं चीजचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बरं, हे मी रेडीमेड चीज वापरलेलं आहे बाहेरचं, पण आपण घरी चीज कसं करायचं ते मी रेसिपी आधीच अपलोड केलेली आहे, त्याची लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती जाऊन नक्की चेक करा. तर असे आपण बॉल्स आता तयार करून घेणार आहोत. बरं, आणि एक बॉल तयार करून घेतला की आपण हे असं वर पिठाने कोटिंग करणार आहोत. हे बघा, मस्त असे आपण याला कोटिंग करून घेऊयात. छान असे गोळे कोट करून झालेले आहेत. थोडंसं लो मिडियम गॅसवरच हे तळून घ्यायचे, जेणेकरून आतमध्ये हे कच्चे राहणार नाहीत. हे जे गोळे आपण घातलेले आहेत ना, ते घातल्या घातल्या पलटायचं नाही आहे. 1-2 मिनटं थोडंसं खालून हे पूर्ण तळून द्यायचे व्यवस्थित, नाहीतर ते चिटकतील. सतत हलवत राहायचे. मस्त असे आपले तयार झालेले आहेत तळून. आता आपण हे काढून घेऊया. मस्त असे आपले चीज बॉल्स, उपवासाचे चीज बॉल्स तयार आहेत. आता मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हे बघा, वाव, एकदम सही, मस्त. आणि हे जे आपण चीज केलेलं आहे, हे आज तर मी अमूलचं चीज वापरलेलं आहे, पण आपण घरामध्ये चीज कसं करायचं त्याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. आता आपण हे टेस्ट करूयात. तर दिसते सुंदर. बरं, आज आपण जी रेसिपी केली आहे थोडंसं चीट डे केलेलं आहे उपवासामध्ये पण. आणि याआधी मी उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन त्या उपवासाच्या रेसिपीज पण चेक करा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.